तुझ्या एकी म्हणजे असल्यावर सांगत ते आणतोय, नसल्यावर नाही.
आहे कसं आणलं? पोरांनी काय पण सांगू दे की लगे घेऊन येते, फक्त माझीच किंमत काय नाही.
हम्म? ते असलं गैरसमज करून घेऊ नको तू. तुला मी सांगतोय ते ऐकत जा, फालतू बोलत जाऊ नको तू.
करू नको म्हणजे पोरांची माया येते तुम्हाला. फालतू कशी नाही, फालतू कसा कशा सुरुवात तुम्ही करताल?
हा, कशावर मी सुरुवात करत जाऊ नको. मग पोरांनाच खाय दिलं आणि मला का खाय दिलं? तू बारकी आहे का आता? पोर बारकी आहे ती तशी बारकी आहे का तू?
हा कसं आलं का नाही बघा. मी बारके म्हणून अन्न पण खात नाही देते, अन्न पाणी सोडून अन्न पाणी पण खात नाही. बस का वाचल तेवढं जाऊ तिकडं.
राहू दे की, वाचल तेवढंच, महिनाभर पुढे ढकललं. तुमच्या कविता ताईला खायला आणलंय, पण कविता ताई आज काय झालंय, फुगली बघा, काय कळ नाही काय नाही. तर
खायला आणलंय आज. ज्या दिवशी तोंडानं मागल त्या दिवशी आणत नाही तर, आणि ज्या दिवशी नाही काय मागना की घेऊन येते आणि खायचंच नसतं त्यामुळे घेऊन येते. तर मागातल्या बारीच्यानं मी ह्यांना म्हणलं होतं गावात चाललाय तर वडापाव आणावं. मला म्हणलं वडापाव तुला पाहिजे, वडापाव खा.
हे बघा मित्रांनो, आपल्या गावात भजी वडापाव काय भेटत नाही. दुकानात किराणा असेल ते मग कुठं बर्फ्या चॉकलेट आणू का तर नको. आज गेलो तर पोराला दवाखान्याला घेऊन गारडीला, मग तिथं होतं, मग पोराच्या गोळ्या घेतल्या, त्याला काही इंजेक्शन तापामुळे केलं नाही. आमचा म्हणजे शिवराज आजारी आहे, त्याला कालच्यापासून ताप येतोय, म्हणून आज त्याला दवाखान्यात नेलं. उद्या कशाला शाळेचं खाडवायला म्हणलं. आणि हिनं सांगितलं नव्हतं तरी हिला घेऊन आलो का, तिनं परवा माहित होतं जिथं नाही भेटत तिथं गेल्यावर मी म्हणणार घेऊन या, कसं आणायचं सांगा बरं. आणि जिथं भेटतंय तिथं आणतंय.
नाही ह्याने जवळ तो तसं मी आताच नाही कधी पण काय पण मला खायचं असू द्या, मी जर म्हणलं नाही खायचं आहे लगेच म्हणते तर अगं त्याला 50 रुपये जास्त तरी दुसरं काय तर का असं करते. तर ह्यानी लय वेळा केलंय तसं, पण तुमच्यापाशी पैसा असते तर म्हणून तुम्ही तसं करताय काय. ज्या दिवशी माझ्यापाशी पैसे येतील त्या दिवशी माझी मी स्वतः जी मला खा वाटतंय ना,
तसा माझा काही विषय नाही मित्रांनो. काल दिवसभर ती दादू जेवला नव्हता, तर ही म्हणजे रात्री मटण पाहिजे.
तुम्ही सांगा मला ते
आता त्याला त्याला
कुणाला मटण पाहिजे? मला ते म्हणलं मटण पाहिजे तर अर्धा किलोच आणलं आणि ते पण शिजवून नुसतं त्याला काय दिलं, त्यानं पण 4च मणी खाल्लं मित्रांनो.
आणलं कोणी, फोन करून सांगितलं कोणी?
भाऊजीनं आणलं, तुम्ही सांगितलं,
हा, मग ही गोष्ट ध्यानात घ्या, जे आता रात्री शक्य नव्हतं जाऊन आणणं काय, तरी पण त्याला दुसऱ्याला आणायला लावलं. दुसऱ्याला म्हणून तर भाऊच गेला होता गावात, त्याला म्हणलं येतात ते घेऊन ये.
दादूच्या चुलत्यानं आणलं, ह्यांच्या भावानं आणलं. मग ह्यांनी जावा तवा
आणि आता ही मी गावात गेल्यावर म्हणणार घेऊन ये, मग आता मला वडापावला एक तर मोहरला जावं लागतंय.
मला काय म्हणायचं आहे माहित आहे का, ज्या वेळेस मी स्वतः मागते तेव्हा ह्यांच्याकडं टायमिंग नसतो आणायला किंवा आणून देत नाही, तर काय तर निमित्त करणार, काय तर कारण जोडत्यात. तुम्ही सांगा वाईट वाटतंय का नाही? मग माझी किंमत काहीच नाही नो,
नाही नाही, वाटतंय वाटतंय. आज आहे तू भांडणाच्या मूड मध्ये, मी आहे रिलॅक्स, पण तू मला जर आज टेन्शन दिलं ना तर मी 4 पटीने तुझ्या संग परत संध्याकाळी धिंगाणा करेन.
माझी किंमत काहीच नाही. हा कशाला धिंगाणा?
हा, काय नाही केलं, सगळेजण खाचाल म्हणून आणून दिलंय.
तुम्ही काय केलं? हे कशाला? माझा उपास आहे, आयतवार आहे आज, आज आयतवार आहे.
मग सोडणार आहे का नाही? सोडणार आहे का नाही?
काय सोडणार वडापावर सोडू काय? जेव्हा गरम गरम असतंय ते चांगलं लागतंय का नाही?
मागल तवा देत नाही तर नको तवा का आणता?
मग असं कर की त्याला ठेव, त्याला ते डबल टाक, गरम गरम कर, नाही शेगडी चालू करून त्याच्यावर ठेव, गरम गरम होते तर मग का
किती आडवं पाणी. त्या दिवशी पण मौदाला गेलतो, म्हणलं पाणीपुरी खा.
आडवं नाही.
मला म्हणलं काय तसलं पाणी खाती आणि पुरी खाती, तुला पोटाला चांगलं काय तर खायचं असलं तर घे, नाही तर असं करतो मटणच घेतो, खावा सगळेजण. म्हणजे फक्त ह्यांच्या आवडीनिवडी जपायची आपण, ह्यांना काय पाहिजे नाही सगळं जपायचं. आणि जर आपण काय एखादी गोष्ट किंवा एखादी वस्तू आपल्याला खायची असेल, घ्यायची असेल, आपली इच्छा सगळ्या मारायच्या. कशा पाय
तसं काही देखील नाही. हिच्या इच्छा महाराजा विषय नाही.
ह्यांनी लय वेळ इच्छा माझ्या मारल्या त्या.
हिने पाणीपुरी घे म्हणली, हिला पाणीपुरीला 20 रुपये जायचं चारली, त्याचा विषय नाही. पण घरला देखील पार्सल घ्या म्हणले. मग मला सांगा, ते पार्सल सकट सगळ्याला 100 एक रुपये घालवस तर मागल्या वेळेस आपण गेलो तेव्हा चारली का नाही?
थांबा थांबा थांबा, तुम्ही मला केव्हा चारलं? कधी मागल्या वेळेस?
हं?
कधी? किती दिवस झाले त्याला?
आपण कुठं तर चाललो होतो त्या दिवशी पाणीपुरी बनवून.
कुठं कुठं नेमकं सांगाय. थांबा जरा मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही बंद करू नका.
मला आत्ता धरले तर
ही नेमकं कुठं गेलतो काय, थांबा जरा. ही निशातली बात खिशात म्हणल्यागत काम आहे. कधी ह्यांनी मला चारलं? खोटं बोलायचं नाही, खरं. तुम्ही मला तसं केलंय का ना?
मला सांग, आतापर्यंत गेल्या महिन्यापासनं तो पाणीपुरी किती वेळा खाल्ली आणि घरी पार्सल किती वेळा आणलं?
खरं बोला तुम्ही, खरं बोला. आता एकदा तर खाल्ली का? कधी आणलं तुम्ही पाणीपुरी?
हं?
खोटं बोलता काय?
मका विकली त्या दिवशी पाणीपुरी घेऊन पार्सल आलो होतो.
पोरं सुद्धा नव्हती त्या दिवशी घरी. होती का पोरं घरी?
दिवाळीला गेली होती पोरं, दिवाळीला गेली ती.
पोरं होती का? तवाचा विषय नाही, तवा पण असंच केलं. तवा पण काय झालं, त्याच्या आधी गेलतो मौदाला.
हे बघ काय, मी काय सावकार नाही किंवा जागीरदार नाही. मोर गेले तुम्ही फोन करून सांगायला घेऊन या, खिशात पैसा आहे नाही बघायचं कोण. हा तुझ्या एकी म्हणजे असल्यावर सांगाल ते आणतोय, नसल्यावर नाही.
माझ्या एकी पैसे संपते काय? आहे कसं आणलं? पोरांनी काय पण सांगू दे की लगे घेऊन येते.
हं?
फक्त माझीच किंमत काय नाही करू नको.
हे असलं गैरसमज करून घेऊ नको तू. तुला मी सांगतोय ते ऐकत जा, फालतू बोलत जाऊ नको तू.
म्हणजे पोरांची माया येते तुम्हाला. फालतू कशी नाही, फालतू कसा कशा सुरुवात तुम्ही करता?
हा कशावर मी सुरुवात करत जाऊ नको. मग पोरांनाच खाय दिलं आणि मला का खाय दिलं? तू बारकी आहे का आता? पोर बारकी आहे ती तशी बारकी आहे का तू?
हा कसं आलं का नाही बघा. मी बारके म्हणून अन्न पण खात नाही ते, अन्न पाणी सोडून अन्न पाणी पण खात नाही. बस का वाचल तेवढं जाऊ तिकडं.
राहू दे की, वाचल तेवढंच. महिनाभर पुढं ढकललं आम्ही तेवढं जाण. आज लेकरं बारकी ती मिठाई एखाद्या त्यांचं हाऊस मोज करायची सोडून त्यांना आणलं की हा मला का आणलं नाही? अरे पोरांसंग तू ईर्ष्या करते, सख्या पोरांसंग.
मग ईर्ष्या करत नाही, ईर्ष्या करत नाही मी.
मग
तुम्ही तसं माहित मला सांगा, मी सांगून मला काय म्हणलं भजन म्हणलं काय तर खायला आणावं.
काय सांगायचंय तुला? काय म्हणलं? भजना ना म्हणलं होय.
थांबा तुम्ही, काय तर खायला आणा. मला काय म्हणलं, कर की बेसनचं पीठ असेल घरात कर काय तर, त्याला 80-90 रुपये देस तर घरात करा आणि खावा.
काय भजना ना काय?
मग आता का 80-90 रुपये घालवलं?
नाही बा, 40 रुपये घालवले 4.
मग मग का 40 तर का घालवलं?
का घालवलं का?
पोरं खायचं आहे, त्या तोंडाला चव नाही दादूच्या.
कुणाच्या आजारी पडल्यावर असलं हॉटेलमधलं घालते ती का आणून ना?
त्याची आवड एक नंबर आहे पहिल्यापासून. त्याला पहिल्यापासून जन्मलंय असं जसं खायला लागले तसं त्याला वडापावची सवय. तिला पण माहित आहे.
माहित आहे की मला.
ते दुसरं काय देखील मागत नाही, वडापाव तेवढं ते त्याला पाहिजे.
हा, वडापाव तेवढं मागतो. एक मात्र खरं आहे, चांगलं पण वाटतंय, कारण की माझ्यापेक्षा पोरांची जास्त माहिती, ही एकदम आनंदाची गोष्ट आहे. पण कुठंतरी थोडं तरी उईस तरी सांगितल्यानंतर ना त्याला त्यांनी किती कारणं जुडली.
कारण एक बी जोडलं नाही, मनाचंच तुझ्या कारण नाही.
मनात कसं असतं, तुम्ही केलं का नाही त्या दिवशी तसं म्हणलं का नाही, हे तर खरं आहे का नाही?
हा मग ऐकून घे, तू नुसतं गेल्यावर पुढं सांगणार ही घेऊन या, पण खिशात पैसा आहे नाही तुला माहित आहे का?
पुढाचा विषय नाही, घरी होता का नाही तुम्ही? असलं ह्या बोटावर ह्या बोटावर पुन्हा घरी होता का नाही तुम्ही?
हा मग त्या दिवशी म्हणली भजी पाहिजे तर पैसे जवळ नव्हतं, हिला म्हणलं आपल्या घरी डाळ आहे, डाळीचं भजी मामीनं बनवलं तसं बनव.
बनव.
मग हिनं बनवलं ना, सगळ्यांनी खाल्लं ना, आणि तो नाही खाल्लं.
हा, ह्यानी खाल्लं ना म्हणजे कुणी?
आमच्याकडे बघत होती तू, तू आमच्याकडे बघत होती, डाळीचं भजी तू खाल्लं नाही का?
मग मग तुमचं काय म्हणणं होतं? मी करायचं नव्हतं काय? मी करायचं नव्हतं काय?
मग केलं सगळ्यांनी खाल्लं ना, एकाच आणूस तर घरी खाल्लं ना भजी.
काय काय खाल्लं? किती आडवं, किती किती आडवं बोलते ते तुम्ही.
म्हणजे तुला इकतच पाहिजे होतं, घरचं चांगलं लागत नाही का? आडव्याचं काय सरळ बोलतोय की तुम्ही तुम्ही म्हणा पाव किलो आणलं 50 रुपये आपल्या घरात पुरत नाही.
तुम्ही तुम्ही लय मला.
त्या दिवशी चांगलं किलोभर भजी केलं तर तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी केलं, शुक्रवार शनिवारपर्यंत खाल्लं का नाही तुम्ही?
होय, रविवार पण आज पण खाल्लं वर, आज पण खाल्लं. आजचा दिवस आपूट गेला, ढिली पडली काय नाही?
आणि तू उपास धरला नाही का? उपास धरला नाही का?
उपास भजच खाल्लं, ती केलेलं परवा दिवशी भजच खात होती.
मग जाऊ दे, खा वडापाव आता.
नाही तुम्ही जावा तिकडं. कसं हसते आता?
ए हिनं उपास धरला नाही आज, हिनं भज्या उपास सकाळ सकाळी सोडलाय.
आई शपथ माझा उपास आहे, माझ्या बापा शपथ.
तो भजी खाल्ले तर भजी खाल्ले तर सकाळ सकाळ.
ते असं बोलते तर मग बोलावं लागतं मला पण. किती चिरडीला घालव चाल.
चुकीचं आहे बरं का हिचे.
काय चुकीचं? तुमचं चुकीचं आहे, माझं चुकीचं आहे.
मला सांगा, शनिवार शुक्रवारी भजी संपली नाही, सकाळी उठून पोरांनी खाल्लं, माझा शनिवार हिनं पण खाल्लं.
मी खाल्लं का? किती खाल्लं? एक बस खाल्लं खाल्लं म्हणते ती काय?
एक खाव नाही दोन खाव, उरलेलं तुम्हीच खाल्लं ना, काय का उरून आता? हा
प्या पाणी प्या, नुसतं पाणीच प्या.
तुम्ही आण करून घालत नाही म्हणजे पाणीच पिऊन जगायचं आहे.
आण खात नाही, वाऱ्याकडे तोंड करताय बाबा, आण खात नाही. आ
वार पिऊन तर जगतोय राव, ही वारा बंद झालं की गेलं.
तेवढंच येतं, तेवढंच येतं आपल्याला, बाकी काय येत नाही. तर मित्रांनो जाऊ द्या, वडापाव कसं आणलं ते कसं नाही बघूया, थांबा जरा.